हे जे सरकार आहे भाजपच्या विचाराचं, हे समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतात. हिंदू मुस्लिम, ओबीसी मराठा, आता तर मुंबईच्या इलेक्शनमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा प्रकारचा वाद यांनी मुंबईमध्ये आणि मुंबईच्या इलेक्शनसाठी आणि बिहारच्या इलेक्शन सिलेक्शनसाठी त्या ठिकाणी निर्माण केला. फक्त अशाच पद्धतीने महाराष्ट्रात ह्या गोष्टी केल्या जातात का? असंच नसून महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, गुजरातमध्ये पाटीदार विरुद्ध ओबीसी, हरियाणामध्ये जाट विरुद्ध नॉन जाट, उत्तर प्रदेशमध्ये यादव विरुद्ध नॉन यादव, कर्नाटकामध्ये लिंगायत विरुद्ध इतर, अशा प्रकारे प्रत्येक राज्यामध्ये फक्त वाद निर्माण केले जातात. आणि मग त्याचा कुठं राजकीय फायदा घ्यायचा, त्याच्यावर राजकारण करायचं, राजकीय पोळी भाजायची आणि सत्तेत यायचं आणि मग त्या समाजाला, त्या लोकांना विसरून जायचं. हे काम हे भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षातून प्रत्येक राज्यामध्ये त्या ठिकाणी केलं जातं. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की जाती जातीमध्ये वाद निर्माण करून, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून आपलं घर चालणार आहे का? चालणार आहे का? आज या महाराष्ट्रातले शेतकरी बघितले, सोयाबीन शेतकऱ्यांच्या बाबतीत बोललं गेलं, एका वर्षामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचा या महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं. आता मी तुम्हा सर्वांना विचारतो, याच्यामध्ये ओबीसी शेतकरी किती, मराठा शेतकरी किती, हिंदू शेतकरी किती, इतर धर्माच्या समाजाचे शेतकरी किती, हे आपण मोजू शकतो का? नुकसान हे प्रत्येक शेतकऱ्याचं झालं. त्याच्याच बरोबर आज जर आपण बघितलं तर सर्व समाजाच्या मुला मुलींना डिग्री असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत, वन वन फिरावं लागतं. पण याच्यावर हे सरकार कधी काम करत नाही, याच्यावर कधी आपण तिथं बोलत नाही. अवकाळी पाऊस आला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, मजुराचं नुकसान झालं. नुकसान जेव्हा होतं तेव्हा जातपात बघितली जाते का? त्याच्यामध्ये धर्म वगैरे बघितला जातो का? आज फक्त राजकारण कशावर होतंय तर जातीमध्ये वाद निर्माण करून आणि धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून. पण मुख्य मुद्दे जे आपल्या सर्वांचे आहेत, ज्याच्यावर आपलं घर चालणार आहे, त्याच्यावर मात्र सरकारमधून कुणीही बोलत नाही. दिवसाला आठ आत्महत्या शेतकरी करत आहेत.
आता ह्याच्यामध्ये पण जायचं का आपण? ओबीसी समाजाचे किती शेतकरी, मराठा समाजाचे किती शेतकरी, मुस्लिम समाजाचे किती शेतकरी, इतर समाजाचे किती शेतकरी? अहो, युवांना आज नोकऱ्या मिळत नाहीत. आज या महाराष्ट्रामध्ये सात युवा दररोज आत्महत्या करतायत. कुठल्या समाजाचे? अहो, सर्व समाजाचे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करू, हे जे विष या महाराष्ट्रामध्ये हे भाजपचे लोक जे पेरत आहेत, समाजा समाजामध्ये वाद निर्माण जे करत आहेत, त्याच्या विरोधात आपल्या सर्वांना उठावं लागेल, लढावं लागेल. आणि मी आपल्या सर्वांना प्रश्न करतो, या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, इथं असणाऱ्या बहुजन समाजासाठी, इथं असणाऱ्या सामान्य लोकांसाठी या लढ्यामध्ये तुम्ही लढणार आहात का? एवढा कमी आवाज करून चालणार नाही. मी सगळ्यांना विचारतो, आपण लढणार आहात का? आमच्या माता भगिनी, आज राखी पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.